Wardha जिल्ह्यातील क्रीडाप्रेमी विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा आपल्या दमदार कामगिरीने शाळेचा झेंडा उंचावला आहे. क्रीडा व युवा सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि जिल्हा क्रीडा परिषद वर्धा यांच्या संयुक्त विद्यमानाने पोलीस मुख्यालय वर्धा येथे तालुका स्तरीय मैदानी क्रीडा स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत महर्षी विद्या मंदिर सेलुकाटे वर्धाच्या खेळाडूंनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. चौदा वर्षाखालील मुलांच्या गटातील सिंघम प्रसाद याने लांब उडीत प्रथम स्थान मिळवले, तर ओमनाथ ठाकूर याने थाळीफेकमध्ये द्वितीय स्थान पटकावले. चौदा वर्षाखालील मुलींच्या गटातील इशिका खोटोले हिने थाळी फेकण्यामध्ये तृतीय स्थान मिळवत आपली चमक दाखवली, तर सतरा वर्षाखालील मुलांच्या गटात प्रथम क्रमांक राऊत याने भालाफेक प्रकरणात तृतीय स्थान पटकावले. या सर्व विजेत्या खेळाडूंची चौदा ऑक्टोबर रोजी होणाऱ्या जिल्हास्तरीय मैदानी स्पर्धेसाठी निवड झाली असून ते वर्धा तालुक्याचे प्रतिनिधित्व करणार आहेत. शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षिकांनी, कर्मचाऱ्यांनी या विद्यार्थ्यांचे अभिनंदन करत पुढची वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. News Xpress साठी वर्धावरून सतीश काळे यांची बातमी.